नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज मी कोणती रेसिपी बनवणार आहे तुम्हाला समजलंच असेल, स्क्रीनवर पण दिसते. हिवाळा स्पेशल पौष्टिक असणारे मेथी व डिंकाचे लाडू आज मी बनवणार आहे.
लाडू बनवण्यासाठी हे असे चार चमचे मेथी दाणे मी हलकेसे भाजून घेतले.
त्यानंतर मिक्सरवर फिरवून त्याची पावडर करून घेतली. आता चार चमचे साजूक तुपामध्ये मेथी पावडर मिक्स करून घ्यायची आहे. मेथी पावडर तुपात अशा प्रकारे मिक्स करून झाल्यावर एक दिवसासाठी याला असंच झाकून बाजूला ठेवून द्यायचं. मेथी तुपात भिजल्यामुळे मेथीचा जो कडवटपणा असतो ना तो कमी होतो. आता लाडू बनवण्यासाठी दोन वाट्या मखाणे मी कढईमध्ये भाजून घेतले. मखाणे असेच भाजून घ्यायचे, त्यामध्ये तूप वगैरे घालायची गरज नाही. भाजलेले मखाणे मिक्सरवर फिरवून त्याचीही अशा प्रकारे पावडर करून घेतली. आता लाडू बनवण्यासाठी इतर काय साहित्य लागेल ते पाहूयात.
इथे मी दोन वाट्या कणिक घेतली आहे. पोळी बनवण्यासाठी जे पीठ आपण वापरतो तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे.
एक वाटी खारीक पावडर आणि एक वाटी सुकं खोबऱ्याचा किस, एक वाटी गूळ घेतलाय. मी लाडू कमी गोड बनवणार आहे म्हणून एक वाटी घेतलाय. तुम्ही दीड ते दोन वाट्या गूळ घेऊ शकता. हे तूप घेतलंय, जितकं लागेल तसं मी तूप वापरणार आहे. ही मखाणा पावडर जी आता आपण बनवली ती पण एक वाटी होईल इतकी आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायची तर नाही घातली तरी चालेल. इथे मी काजू अर्धी वाटी आणि बदाम अर्धी वाटी घेतले आहेत. ही लहान वाटी आहे, ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
थोडे किसमिस घेतले आहेत, तसंच खसखस घेतली आहे. सफेद तीळ पाव वाटी आणि डिंक पाव वाटी घेतलाय.
आणि ही वेलची पावडर. आता हे सर्व साहित्य वापरून लाडू बनवायला घेऊयात. पॅन गरम झाल्यावर आता यामध्ये सुकं खोबरं हलकं भाजून घेत. खोबरं अगदी हलकं भाजून घ्यायचं आहे, खूप लालसर करायचं नाही आहे. खोबरं भाजून झालं आहे, आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण नंतर याला मिक्सरवर जाडसर फिरवून घ्यायचे.
आता तीळ भाजून घ्यायचे. तीळ फुटायला लागल्यावर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. नंतर थोडं थंड झाल्यावर दोन्ही एकत्र जाडसर फिरवून घ्यायचे. आता या तुपामधलं पाववाटी तूप घालून त्यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे.
थोडा थोडा डिंक भाजून घ्यायचा आहे. डिंक चांगला फुलल्यावर आता बाजूच्या परातीमध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये आधी बदाम भाजून घेते. बदाम थोडेसे भाजल्यावर त्यामध्ये काजू घालते. काजू बदाम पण थंड झाल्यावर मिक्सरवर जाडसर फिरवून घ्यायचे, त्यामुळे ते वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेते. लाडूमध्ये तुम्हाला अक्रोड, पिस्ता वगैरे घालायचे असतील तर अशाच प्रकारे भाजून घालू शकता. त्याच तुपावर आता किसमिस भाजून घ्यायचे. किसमिस लगेच अर्ध्या मिनिटात भाजून होतात. भाजल्यावर आता हे परातीमध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ खमंग भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर थोडं थोडं तूप घालून पीठ लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे.
पीठ मंद गॅसवर भाजते तोपर्यंत मी मिक्सरवर सुकं खोबरं फिरवून घेते. हे पहा, सुकं खोबरं आणि तीळ जाडसर क्रश करून घेतलेले आहेत. आता याचप्रमाणे काजू बदाम पण जाडसर क्रश करून घेते. पीठ पण आता लालसर रंगावर भाजलं गेलंय, आता ते सुद्धा परातीमध्ये काढून घेते. पीठ असं खमंग भाजण्यासाठी मला बारा मिनिटं लागली. डिंक थोडा थंड झालाय, आता त्याला हाताने चुरून घेते. त्याच पॅनमध्ये आता खारीक पावडर भाजून घेते. खारीक पावडर भाजताना तूप घालायची गरज नाही, असंच भाजायचं. त्यानंतर जर खसखस राहिली भाजायची ती पण भाजून घेते. खारीक पावडर आणि खसखस परातीमध्ये काढून घेतली. आता क्रश केलेले मखाणे आणि वेलची पावडर घालून सर्व एकत्र मिक्स करून घेते. गरम असल्यामुळे आधी चमच्याने आणि नंतर हाताने सर्व एकत्र छान एकजीव करून घ्यायचं. सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घेतले, पण एक पदार्थ राहिला तो म्हणजे मेथी पावडर. आदल्या दिवशी रात्री जी मेथी पावडर तुपात भिजत घातली होती ती आता यामध्ये मिक्स करून घेते. मिश्रण आता थोडं थंड झालेलंच आहे, तर आता सर्व हातानेच मिक्स करून घेते. आता एक पदार्थ सर्वात शेवटी यामध्ये घालायचा आहे तो म्हणजे गूळ. तर कढईमध्ये आता एक चमचा तूप घालते आणि त्यावर आता घेतलेला एक वाटी गूळ घालते. गूळ मी थोडा किसून घेतलाय. मी आधी सांगितल्याप्रमाणे गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला.
तुम्हाला लाडू
जास्त गोड हवे असतील तर दोन वाट्या गूळ घाला, परफेक्ट गोड हवे असतील तर दीड वाटी गूळ घाला. गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचंय, पाक करायचं नाही किंवा पाणी एक थेंबही घालायचं नाहीये. आता हा वितळलेला गूळ या मिश्रणावर ओतते. गूळ खूप गरम आहे त्यामुळे चमच्याने मिक्स करून घेते. घेतलेल्या तुपापैकी दोन ते तीन चमचे तूप शिल्लक राहिलं. मिश्रण थोडं थंड झालं की हाताने मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे चांगलं चोळून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मिश्रणाला गूळ व्यवस्थित लागला जाईल. सर्व काही छान मिक्स करून झाल्यावर आता आपल्याला लाडू वळून घ्यायचेत. आपल्याला हवा त्या आकारात लाडू वळून घ्यायचा. खूप जास्त मोठा नाही आणि खूप जास्त लहान नाही, असे मी मध्यम आकाराचे लाडू वळून घेते आहे. हा बघा, मस्त लाडू वळून तयार झाला. मिश्रण थोडं गरम असतानाच पटापट हे लाडू वळून घ्यायचे, कारण मिश्रण जर थंड पडलं ना तर लाडू पटापट वळले जाणार नाहीत. हा लाडू बघा दिसतो इतका सुंदर ना, त्यापेक्षा खायला पण खूप भारी लागतो. अतिशय पौष्टिक आहे, तसंच पाठदुखी कंबरदुखी यावर गुणकारी आहे. तर तुम्ही पण करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व लाडू वळून तयार आहेत. या प्रमाणात टोटल पंचवीस लाडू झाले. आता व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.